हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
NEFT. NEFTमध्ये N म्हणजे नॅशनल, E म्हणजे इलेक्ट्रॉनिक, F म्हणजे फंड्स आणि T म्हणजे ट्रान्सफर होत आहे. असे NEFTचा full form National Electronic Funds Transfer होत आहे. बँकांमधील निधी हस्तांतरणाची NEFT ही एक सुरक्षित, किफायतशीर, विश्वासार्ह आणि कार्यक्षम प्रणाली आहे. निधी हस्तांतरणाच्या वेळी पाठवणाऱ्याने आवश्यक तपशील जसे की नाव आणि खाते क्रमांक, लाभार्थी बँकचे किंवा शाखेचे नाव आणि लाभार्थी शाखेचा IFSC code सादर करणे आवश्यक आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.